वॉर्ड क्रमांक 139 चे शाखा प्रमुख रोहन मुरलीधर गेजगे यांच्याद्वारे उध्दवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आरोग्य शिबिर. माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उध्दवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 27 जुलै 2024 रोजी शाखा क्रमांक 139च्या वतीने विभागातील सर्व नागरिकांकरिता भव्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. प्रसंगी आरोग्य तपासणी, मोफत प्रथमोपचार, किट वाटप, मोफत औषध, दमा तपासणी, डोळे तपासणी व मोफत दरात चष्मे वाटप करण्यात आले.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सगळ्यांना शाखा क्रमांक 39च्या वतीने उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त शाखा क्रमांक 39मध्ये 139मध्ये आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं. त्या आरोग्य शिबिरमध्ये चष्मा वाटप, डोळे चेकअप करणं, दम्याचा जो त्रास आहे तो, शिवाय ताप, सर्दी, खोकला अशा प्रकारे खूप छान प्रकारे शिबिर चालू करण्यात आलं. 9 वाजल्यापासून शिबिरचं आयोजन केलं आहे आणि इथे पब्लिकचा रिस्पॉन्स खूप छान भेटला आहे. आणि ह्याच्या पाठचं श्रेय म्हणजे रोहन आणि राजश्री डवरी या दोघांचं आहे. जी डवरी शाखा संघटिका आहे आणि रोहन हा शाखा प्रमुख आहे. त्यांनी खूप छान प्रकारे इथं आयोजन केलं आणि उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे आरोग्य शिबिर खूप छान प्रकारे सादर केलं आहे.
प्रथमतः सर्वांना जय महाराष्ट्र. आज 27 एप्रिल पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आम्हा सर्वांचे लाडके आणि एक संयमी असे नेतृत्व आमचे उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाप्रसंगी 139च्या शाखेतर्फे हे घेण्यात आलेलं भव्यदिव्य आरोग्य शिबिर. प्रथमतः तुम्हाला मला सांगायला एक बरंच आवडेल, कारण त्या शिवसेनेची जी पार्श्वभूमी आहे त्याच्यामध्ये 20% हे फक्त राजकारण असतं आणि पूर्ण 80% हे समाजकारण असतं. हे जे आम्हाला दिलेले एक जे ब्रीदवाक्य आहे, जे दिलेले आम्हाला शिकवण आहे, ते आमच्या हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरेंनी दिलेले आहे. हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही आज हे आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये 139च्या आमच्या डवरी मॅडम, आमच्या शाखा संघटिका, त्याचप्रमाणे आमच्या उपविभाग संघटिका आमच्या श्रद्धाताई मोहिले, तसेच आमचा बराचसा महिला वर्ग, त्याचप्रमाणे आमचे उपशाखा प्रमुख, आमचे वरिष्ठ बऱ्याच जणांनी इथे उपस्थिती लावली. सांगायचं तुम्हाला एकच आवडेल आम्हाला, कारण 139च्या या पूर्ण विभागामध्ये आमचा जो प्रयत्न आहे तो लोकांपर्यंत पोहोचणे, लोकांची सेवा करणे. शिवसेनेचं कामच आहे लोकांची सेवा करणे. या सेवेतूनच आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत. बऱ्याचशा गोष्टी घडल्या आमच्यासोबत, पण त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आम्ही परत एकदा समाजकार्यामध्ये लागत आहोत.
तर या अशा समाजकार्यामध्ये आम्ही आमच्या 139मधून ठेवण्यात आलेल्या भव्यदिव्य शिबिरामध्ये आम्ही चष्मे वाटप ठेवलेलं आहे. चष्म्यामध्ये हे लोकं पूर्णपणे चष्म्याची टेस्टिंग करतायत, डोळ्याची टेस्टिंग करतायत आणि त्याच्याचप्रमाणे ते लोकं चष्मे देखील अल्प दरामध्ये आपण त्यांना देत आहोत. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही इथे बघाल तर इथे डॉक्टर पूर्णपणे त्यांना त्यांची आरोग्य तपासणी करतायत. त्याचप्रमाणे आपण औषधोपचार देखील त्यांना आपण याच इथे ॲम्ब्युलन्समध्ये आपण त्यांना एक प्रोव्हाइड करत आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही बघत जाल तर तिथे आम्ही एक दम्याची तपासणी देखील ठेवलेली आहे. तिथे देखील दम्याची तपासणी ऑन the spot जागेवरच केली जाते. आणि त्याच्या व्यतिरिक्त एक बोलण्याचं म्हणजे आम्हाला सांगायला आवडेल ते म्हणजे हे जे किट आहे हे आम्ही अगदी मोफत माफक दरात देत आहोत, पूर्णपणे मोफत. ते 139च्या या शाखेतून घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरामध्ये आम्ही लोकांचा पूर्णपणे मोठ्या प्रमाणात आम्हाला सहभाग मिळत आहे. बरीचशी लोकं इथे आलेली आहेत, बऱ्याचशा लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. साधारणतः 9 वाजता हे चालू झालेलं शिबिर आता साधारण मला वाटतं एक 2 वाजत आले. या 2 वाजेपर्यंत आत्तापर्यंत साधारण एक 200च्या वर लोकांनी आत्तापर्यंत इथे व्हिजिट केली आणि त्यांनी औषधोपचार घेतलेला आहे. याच प्रकारे अविरतपणे 139च्या शाखेतर्फे अशीच सेवा आम्ही चालू ठेवू. आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, आमचे मुख्यमंत्री, आमचे भावी मुख्यमंत्री, आमचे पक्षप्रमुख, आमचे महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख श्रीमान उद्धवसाहेब ठाकरे यांना दीर्घायुष्य लाभो आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये बहुमताने आम्ही विजयी होऊन आम्ही पुन्हा एकदा आमच्या उद्धव साहेबांना पुन्हा एकदा त्याच खुर्चीवर त्याच जोमाने मुख्यमंत्री म्हणून बसू, अशी एक मी तुम्हा सर्वांना एक ग्वाही देतो. आणि या शिबिराला सर्वांनी भेट दिल्याबद्दल तुमचे देखील धन्यवाद. परत एकदा तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.
सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आज पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज 139मध्ये ठेवण्यात आलेलं आरोग्य शिबिर आहे. त्या शिबिराला असं या विभागातून चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि शिबिरामध्ये चष्मे, डोळे तपासणी, चष्मे वाटप आणि ज्यांना कोणाला असा दमा लागतो आणि किट वाटप आहेत आणि कुणाला आता या वातावरणाच्या चालत्या आरोग्याच्या काही तक्रारी असतात, थंडी, ताप वगैरे, त्याही तपासणी आहे. औषध मोफत आहे तिकडे आणि आणखीन भरपूर अशी इथं तपासून ठेवलेले आहेत आम्ही 139मध्ये आणि इथल्या रहिवाशांचाही चांगला प्रतिसाद आहे आम्हाला. 139मध्ये असे शिबिरं वारंवार आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त असो किंवा आणखीन काही कार्यक्रम असो, हे आम्ही शिबिर किंवा रक्तदान असे कार्यक्रम आम्ही आयोजित करतो नेहमी. एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मी मयूर अशोक शेत्रे, काँग्रेसचा ब्लॉकचा अध्यक्ष 139चा आहे. तर आमच्या सर्व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून पहिलं उद्धवसाहेब ठाकरेंना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड असं आयुष्य देव आणि चांगलं आयुष्य आणि लवकरात लवकर त्यांना एका चांगल्या पदावरती म्हणजे मुख्यमंत्री पदावर नेवं अशी आमची इच्छा आहे. <laughs> कारण गेल्या वेळेस त्यांनी खूप चांगल्या पद्धतीत काम केलेलं आहे, ते प्रत्येक जनतेला, या राज्याच्या जनतेला आवडलेलं आहे आणि राज्याने त्यांना चांगला असा रिझल्ट दिलेला आहे. आज माझा मित्र रोहन गेजगे, शाखा प्रमुख 139मध्ये, आज यांनी खूप चांगल्या पद्धतीत आरोग्य शिबिर इथं आयोजन केलेलं आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये विभागातील सर्व लोकांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात इथे आज दिसत आहे. त्याच्यामध्ये रोहन गेजगे आणि आमच्या ताई राजश्री दळवी या दोघांनी खूप चांगल्या प्रकारे समावेश करून विभागातील सर्व लोकांना, गरजू लोकांना इथे आरोग्य शिबिर भरून त्यांच्या ज्या रक्तदाब वगैरे, रक्त टेस्टिंग, चष्माचं वाटप, डोळे तपासणी, त्याच्यानंतर रक्त तपासणी, भरपूर काही असं इथे आज आयोजित केलेलं आहे. त्याच्यासाठी विभागातील लोकांना खरंच चांगल्या पद्धतीत त्यांना आज इथे भरपूर फायदा इथे झालेला आहे त्यांना. तर चांगली गोष्ट इथे आयोजित आज केलेली आहे शाखेमध्ये आणि मलासुद्धा बोलवलं त्याच्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. मी खरंच रोहन गेजगेचे आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।